MandeshNagari 24 Tas news, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
वनविभागातील अपहाराची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी, आमदार डॉ. बाबासाहेब देशमुख यांची विधानसभेत मागणी. विधानसभा सभागृहात लक्षवेधी सूचनेअंतर्गत वनविभागात झालेल्या अपहाराची चौकशी करण्यात यावी, अशी मागणी सांगोला विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉ. बाबासाहेब देशमुख यांनी विधानसभेत केली. यामध्ये सांगोला, पंढरपूर, मंगळवेढा या तालुक्यासह सोलापूर जिल्ह्यातील सामाजिक वनीकरण विभागाच्या वृक्ष लागवड योजनेमध्ये संबंधित विभागाच्या तत्कालीन अधिकारी व इतर 7 अधिकारी यांनी 109 कोटी रुपयांचा अपहार केल्याचे मंत्री महोदयांच्या निदर्शनास आणून दिले. त्याचबरोबर राज्य शासनाच्या वन विभागाने सुमारे 33 कोटी वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक जिल्ह्यातील वन विभागाअंतर्गत सामाजिक वनीकरण योजनेअंतर्गत वृक्ष लागवडीचा कार्यक्रम हाती घेण्यात आला होता. परंतु सांगोला, पंढरपूर, मंगळवेढा तालुक्यात प्रत्यक्षात वृक्ष लागवड न करता, रोपवाटिका न जगवता, रस्ता दुतर्फा वृक्ष लागवड न करता, खते व पाणी न देता, त्याचे संगोपन न करता खाजगी वनसंरक्षक व इतरांच्या नावे बोगस बिले काढून तत्कालीन वन अधिकारी व इतर 7 जणांनी बनावट बोगस अहवाल, प्रतिज्ञापत्र व इतर कागदपत्रे तयार करून शासनाची दिशाभूल करून करोडो रुपयांची संगनमताने शासनाची फसवणूक करण्यात आली आहे. तरी शासनाची फसवणूक करण्यात येणाऱ्या संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर शासनाकडून कोणतीही कारवाई अद्याप करण्यात आलेली नसून दोषींवर लवकरात लवकर कारवाई करावी अशी मागणी केली. याचबरोबर मंत्री महोदयांनी सकारात्मक प्रतिसाद देत शासन लवकरात लवकर दोषींवर कारवाई करेल असे सांगितले.
लक्षवेधी रेग्युलर सिटिंगची लक्षवेधी क्रमांक 1 डॉक्टर बाबासाहेब देशमुख.
लक्षवेधी क्रमांक 1.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महाराज, राज्य शासनाने पर्यावरणातील बदल रोखण्यासाठी वन विभागाकडून महत्वाकांक्षी एक 33 कोटी वृक्ष लागवडीची योजना हाती घेण्यात आली होती. परंतु सन 2017 ते 23च्या दरम्यान सांगोला, पंढरपूर, मंगळवेढा तालुक्यात वृक्ष लागवड योजनेचे जवळजवळ 109 कोटी रकमेचा अपहार झाला असून त्या संदर्भात सर्व कागदपत्राच्या पुराव्यानिशी सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब चव्हाण यांनी पंढरपूर आणि मंगळवेढा न्यायालयामध्ये
ले जागेवर बसा अनिलजी.
याचिका दाखल केली आणि कागदपत्रे तपासून पंढरपूर आणि मंगळवेढा न्यायालयाने निकाल दिले. संबंधित पंढरपूर आणि मंगळवेढा पोलीस अधिकाऱ्यांना पोलीस अधिकाऱ्यांना गुन्हे दाखल करण्यासाठी आदेश दिले.
प्रश्न विचारा, प्रश्न विचारा, बाबासाहेब, माहिती देऊ नका, आपण दिले माहिती.
तर माझा हा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, न्यायालयाचा अवमान होतोय, वन खात्याकडून संबंधित वन अधिकाऱ्यांवरती काही कारवाई करण्यात आलेली नाही आणि संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी सुद्धा यामध्ये दिरंगाई केलेली आहे. तर अवमान करणाऱ्या वन खात्याच्या संबंधित अधिकाऱ्यांची व पोलीस अधिकाऱ्यांची कायदेशीर चौकशी कधी करणार आणि अपहार झालेली 109 कोटीची रक्कम व्याजासहित संबंधित अधिकाऱ्याकडून शासनाला जमा करून घेणार का?